Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रिणी वैशाली चव्हाण पुन्हा एकदा स्वागत करते. कुर्तीचं कलेक्शन आणलंय मित्रांनो. जर बारावीचे कोणी गर्ल्स असेल, एज्युकेशन सोबत त्यांना साईड बिझनेस करायचा असेल तर ते कुर्तीचं बेस्ट असणार आहे मित्रांनो. छोट्यात छोटा अमाऊंट म्हणजे दहा हजार तुम्ही अमाऊंट प्लेस करून आपला ऑर्डर प्लेस करू शकता आणि सगळ्या कुर्तीचं कलेक्शन घेऊन जाऊ शकता. कुर्ती तुम्हाला मिळते पन्नास रुपयापासून स्टार्टिंग, पण बेसिकली मी जे कुर्तीचं कलेक्शन दाखवणार आहे मित्रांनो त्याच्यात पन्नास रुपयाची कुर्ती या व्हिडिओमध्ये नाहीये. त्यात टू पीस थ्री पीस मला जे आमचे सेल्समॅन आहेत त्यांनी प्रॉपर काढून दिलंय, त्याच्यामुळे मी प्रत्येक कुर्तीची रेंज अजिबात सांगणार नाहीये. तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल मित्रांनो तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता की त्याच्यात किती पीसचं सेट असणार आहे किंवा ते कॉन्सेप्ट कोणतं असणार आहे. तर चला बघूया. थ्री पीसचं कॉन्सेप्ट आहे. स्टार्टिंगचं ब्लॅक तुम्हाला शेड मध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला अगदी सुंदर तुम्हाला मल्टी कलरचं तुम्हाला याच्यावर प्रिंट मिळणार आहे. आणि नेकची गोष्ट करू मित्रांनो तर नेक इतकं सुंदर आहे, चमकत एकदम असं चमकून उठतंय. त्याच्यावर गोटापट्टीची लाइनिंग्स आहे, त्याच्यानंतर सिक्वेन्सचं काम आहे, म्हणजे काम इतकं सुंदर आहे. आणि पॅन्टची गोष्ट करू ना मित्रांनो, इतकी सुंदर पॅन्ट आहे, कॉन्ट्रास्ट पॅन्ट मिळणार आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे. बघू शकता बॉटमला साईडला पण असं कॉन्ट्रास्ट तुम्हाला मिळतं, अगदी छान आहे. कॉन्सेप्ट तुम्हाला एकापेक्षा एक मिळणार आहे, कुठे जाण्याची गरज नाही मित्रांनो. एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा आणि यासारखे कलेक्शन सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन जा. कमीत कमी दहा हजाराचं तुमचा अमाऊंट पाहिजे मित्रांनो. सीओडी अवेलेबल आहे, तुम्ही घरी बसून पण माल मागू शकता. बघू शकता खूप सुंदर आलंय कलेक्शन हे पण. याच्यावर पण तुम्हाला सिरोस सिरोस्कीचा टचअप मिळणार आहे आणि त्याच्यानंतर सिक्वेन्सचं पण काम मिळणार आहे. तुम्ही बघू शकता व्हाईट कलरचा याच्यावर धाग्याचा अगदी सुंदर याच्यावर तुम्हाला काम केले गेले असणार आहे आणि साईडला कुर्तीला असं नॉट पण दिले गेले आहे. आणि पॅन्टची गोष्ट करू तर मित्रांनो अगदी सुंदर आहे. क्लॉथ तुम्हाला इतकं सुंदर ए वन मिळणार आहे. रिओन पाहिजे, कॉटन पाहिजे, होजरी पाहिजे, जॉर्जेट पाहिजे, चंदेरी सिल्क पाहिजे, कुर्तीमध्ये हर एक क्लॉथ म्हणजे Jalan Mega Mart मेंटेन करतं. बघू शकता हे पण थ्री पीसचं कॉन्सेप्ट आहे, खूप सुंदर आहे. याच्यावर तुम्हाला पॅन्ट पण रनिंग मिळणार आहे आणि टॉप पण रनिंग मिळणार आहे. म्हणजे कॉन्सेप्ट वेगवेगळ्या पद्धतीने असणार आहे, तर वेगवेगळ्या रेंज पण असणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला पॅन्ट पण एक सारखीच मिळणार आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट असते की आम्हाला रनिंग म्हणजे ऑल ओव्हर एक सारखाच पाहिजे, तर तुम्ही हे पण ठेवू शकता. जर तुमचं कॉन्ट्रास्ट मगाशी मी तुम्हाला दाखवलं कॉन्ट्रास्ट मध्ये, तेही तुम्ही ठेवू शकता. फक्त एका मॅन्युफॅक्चर सोबत जोडून मित्रांनो बघू शकता हे पण खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला दुपट्टा पण लेंथ प्रॉपर मिळणार आहे. याची तुम्हाला थोडं मी ओपन करून दाखवते.
हे तुम्ही टॉप बघू शकता याचं आणि लेंथ दुपट्ट्याची बघू शकता, लेंथ तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. त्याच्यावर व्हाईट आणि ब्ल्यूचा असा शेड याच्यावर दिले गेले, खूप सुंदर आहे. विथ टसल सोबत तुम्हाला या पद्धतीने मिळते मित्रांनो. म्हणजे असे काहीतरी युनिक कॉन्सेप्ट आहेत जे जालन मेगा मार्टच मेंटेन करतं, सुरतमध्ये तुम्हाला कुठेच नाही मिळणार. तर बघा हे पण कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे. रिऑन बेस मध्ये तुम्हाला थ्री फोर स्लीव्ह सोबत हे मिळणार आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला हे तर पॅटर्न एक सारखंच मिळणार आहे आणि दुपट्टा मल्टी कलर चार्ट मध्ये मिळून जाणार, म्हणजे व्हाईट आणि पॅरेट कलर ग्रीनचा तुम्हाला असं कॉम्बिनेशन मिळणार आहे. सिंपल सोबत याच्यावर तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे, गोटापट्टीची लाइनिंग आहे. सिंपल सोबत जसं ऑफिशियल वेअर पाहिजे, नाहीतर कुठे येण्या जाण्यासाठी पाहिजे, नाही तर कोणाच्या फॅमिली मेंबरच्या घरी जायचंय तर यासारखे तुम्ही कॉन्सेप्ट ठेवू शकता. तर चला थोडं कुर्तीचा पण कॉन्सेप्ट बघू. हे बघा खूप सुंदर आहे, चॉकलेटी कलर मध्ये खूप छान आहे, मिरर वर्क दिलेलं आहे याच्यावर, टाय पॅटर्न तुम्हाला याच्यावर मिळून जाते. सिंगल पीस इथे अवेलेबल नाही होत मित्रांनो. एका तुम्ही मॅन्युफॅक्चर सोबत जुडत आहात तर तुम्हाला प्रत्येक variety set to set purchase करावे लागते. चार पीस असो, सहा पीस असो, नाही तर आठ पीस सेट असो मित्रांनो, कारण तुमच्याकडे कलर ऑप्शन पाहिजे असतं ना, त्याच्यासाठी तुम्हाला असं सेट टू सेट घ्यावं लागतं. बघू शकता अगदी सिंपल सोबर आहे, धाग्याचं वर्क किती छान आहे. व्हाईट आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन तर सगळ्यांनाच आवडतं आणि इतकं उठून दिसतं मित्रांनो. समोरचे चार लोक तुम्हाला विचारतील ही कुर्ती कुठून आणली, तर तुम्ही ऑफकोर्स जालन मेगा मार्टचं नाव सांगणार मित्रांनो. तर बघा हे नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवते. ऑल ओव्हर सिक्वेन्सचं काम केले गेले याच्यावर. तुम्ही सिंगल कुर्ती आहे, म्हणजे सिंगल म्हणजे टॉप कुर्ती एक आहे, पण त्याच्यात तुम्हाला कलर चार्ट मिळून जातील चार पीसचा. तर त्याच्यात तुम्ही ऑल ओव्हर तुम्ही बघू शकता धाग्याचं वर्क सोबत सिक्वेन्सचं पण काम केले गेले, सिंपल सोबर आहे. आता दिवाळी येत आहे मित्रांनो, नंतर नवरात्र, त्याच्यानंतर लगन पिरियड असे चालू होऊन जातील, म्हणजे सणावर सण येतच असतात. तर तुम्ही कॉन्सेप्ट असे ठेवून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. सीओडी अवेलेबल आहे, घरी बसून पण तुम्ही माल मागू शकतात. भरभरून कलेक्शन आहेत. हे तर बस थोडेसे सॅम्पल आहेत मित्रांनो, कारण व्हिडिओची लेंथ जास्त मोठी होते, व्ह्युअर्स पण जास्त बघत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला एकदा इथे यावं लागेल, एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडावं लागेल. प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक व्ह्युअर्स लोकांना मी सांगते की प्रॅक्टिकली तुम्ही इथं Jalan Mega Mart मध्ये या प्रत्येक प्रॉडक्ट आपल्या हातात घ्या, त्याची रेंज बघा आणि मग इथून माल परचेस करा. त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन पण परचेसिंग करू शकता. ऑनलाईनची सिस्टम अशी मित्रांनो, तुम्ही स्टार्टिंग पासून जसं माल प्रॉडक्ट आपलं सिलेक्ट करत जातात, जोपर्यंत तुमचं पार्सल पॅक नाही होत तोपर्यंत जबाबदारी सेल्समॅनची असते, त्याची बिलकुल अजिबात टेन्शन नका घेऊ. तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. तर भरभरून कलेक्शन आहे मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये दाखवणे बिलकुल पॉसिबल नाही होत. याच्यापैकी जर तुम्हाला एखादा प्रॉडक्ट किंवा काही इन्क्वायरी करायची असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, जो स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही इन्क्वायरी पण करू शकता. तर असे भरभरून कलेक्शन मी आणतच असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.